यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे यश आणि आज आपण बोलणार आहोत फादर्स डे बद्दल, कारण की आज फादर्स डे आहे. मी माझ्या बाबाशी मारलेल्या गप्पा तुमच्यापर्यंत पोहोचवतो या पॉडकास्टमधून, त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज फादर्स डे असल्यामुळे आपण अर्थातच एका भन्नाट बाबा आणि मुलाबद्दल बोलणार आहोत. हम्म तुम्ही बरोबर ओळखलंय, आज आपण बोलणार आहोत शहाजी राजे आणि शिवरायांबद्दल. मी बाबाचं पण स्वागत करतो. बाबा सगळ्यांना हाय म्हण.
नमस्कार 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 सगळ्यांचं यशच्या बाबाची गप्पा या यशच्या पॉडकास्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. बरोबर, आज शहाजी राजे आणि शिवराय यांच्याबद्दल बोलायचं आहे. विचारा, पहिला प्रश्न विचारा.
तर माझा पहिला प्रश्न आहे की शहाजी राजे आणि शिवरायांचं नातं काही जवळचं दिसत नाही, म्हणजे जास्त जास्त त्यांचा उल्लेख नाही होत, पण जिजाऊ आणि शिवाजी महाराजांचा खूप उल्लेख होतो, शहाजीराजांचा होत नाही, असं का?
त्याचं कारण कदाचित हे असेल, मला कारण एक्झॅक्टली माहीत नाही आहे. खरं तर खूप दुर्दैव आहे की त्या नात्याचा फार उल्लेख होत नाही. त्याचं कारण असं असेल कदाचित की शहाजी राजांनी ज्यावेळी त्यांना इकडे पाठवलं शिवरायांना आणि जिजाऊंना, त्यावेळी त्यांच्यात अंतरं वाढली आणि अंतर वाढल्यानंतर मग सगळं क्रेडिट हे सर्वतः जिजाऊंना दिलं जातं. वेरॅज शहाजीराजांनी खूप महत्त्वाची भूमिका शिवरायांसाठी निभावली होती.
कोणती कोणती?
म्हणजे मुळात असं बघ की स्वराज्याची संकल्पना ही शिवरायांमध्ये रुजवण्याचं महत्त्वाचं काम शहाजीराजांनी केलं. आणि अनेकदा ना आपल्या समाजातच हा प्रॉब्लेम आहे की बाबा मुलांच्या नात्याबद्दल फारसं बोललं जात नाही. काय होतं, आई खूप प्रेम करते, आई जवळ घेते, त्यामुळं आई आवडते असते, पण बाबा वळण लावायला जातो, बाबा ध्येय देतो, बाबा त्या ध्येयाच्या पाठीमागे ढकलतो. यामुळे बाबा थोडासा कडक असतो आणि मग बाबा लाड करत नाही असं वाटतं आणि आई मुलाच्या रिलेशनवर, नात्यावर जास्त फोकस राहतो. तसंच शिवरायांच्या बाबतीत झालेलं आहे, पण तसं नाही आहे. अनेक दाखले आहेत की जिथं शहाजीराजांनी किती सपोर्ट केला आहे, किती महत्त्वाचं रोल प्ले केला आहे, महत्त्वाची भूमिका निभावली आहे शिवरायांच्या आयुष्यात, ते लक्षात येतं.
मग जर शहाजीराजे तिकडे बँगलोर वगैरेला गेलेले तर शिवाजी महाराज तिकडं का नाही जात? आपल्याला हे पण दिसतं की शिवाजी राजे तिकडं गेले पण होते, पण ते तिकडंच का नाही राहिले?
शिवरायांना पुण्यात का पाठवलं असा तुझा इनडायरेक्ट प्रश्न आहे.
हम्म
वेगळं का केलं?
हा
जर स्वराज्यच करायचं होतं निर्माण तर बँगलोरमध्ये राहून सगळ्यांनीच मिळून केलं असतं, बरोबर. पण खूप सुंदर ह्याच्यामध्ये ना मी आज काही असं बोलणार आहे की जे कुठे तुला इतिहासाच्या पुस्तकामध्ये नाही सापडणार. हायपोथेसिस नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे तुम्ही अभ्यास केल्यानंतर तुम्हाला तर्क येतात की हे असं झालं असावं. त्यामुळं ऐकणाऱ्यांना मी आधीच सांगतो की इथं कुठेही तुम्हाला हे बघायला मिळणार नाही, पण कुणी हे विरोध करणार नाही.
सुसंगत तर्क वाटेल सगळ्यांनाच हा. आता सिच्युएशन काय बघ, चार जण आहेत कुटुंबांमधली. कोण? खूप जण विसरतात, शिवरायांना मोठा भाऊ होता, म्हणजे व्यंकोजी नाही, सावत्र भाऊ नाही, ॲक्च्युली सख्खा सख्खा मोठा भाऊ होता संभाजी म्हणून, बरोबर.
हो.
तर शहाजीराजेंचं डेप्युटेशन बँगलोरला झाल्यानंतर ही चौघं एकत्र बँगलोरला आली आहेत. शिवरायांच्या जन्माच्या वेळी शहाजीराजे नाही आहेत, शिवरायांच्या सईबाईंशी झालेल्या लग्नाच्या वेळी शहाजीराजे नाही आहेत. वडिलांचं सॅक्रिफाईस बघ किती आहे. He is busy in Bangalore. पण ते बोलवून घेतात आणि बोलवून घेतल्यानंतर ज्यावेळी बँगलोरमध्ये दिवस घालवतात त्यावेळी माझं असं मत आहे की एक मोठा प्लॅन, ग्रँड प्लॅन शहाजीराजे आखतात. दोन्ही मुलांना हाताशी घेऊन त्यांचे स्वराज्याचे जे प्रयत्न फसले होते ते आता मोठ्या प्रमाणावर राबवायचा प्लॅन आहे. त्यातला हाफ प्लॅन काय आहे की जिजाऊंनी शिवरायांना घेऊन पुण्यात यावं आणि पुण्यात प्रसार करावा. भारताचा नकाशा बघितला तर पुण्याच्या दक्षिणेला कर्नाटक आहे, म्हणजे विजापूर आदिलशाही, कर्नाटक कर्नाटकी आदिलशाही ही दक्षिणेला आहे आणि बँगलोर त्याच्याही अजून खाली आहे. म्हणजे शिवरायांनी आणि जिजाऊंनी पुण्यात स्वराज्य मोठं करावं आणि शहाजीराजांनी आणि संभाजीराजांनी म्हणजे शिवरायांच्या मोठ्या भावानी दक्षिणेत मोठं करावं. ज्यावेळी हे ताकदवान होतील दोन्ही साम्राज्य, छुप्या पद्धतीने का होईना, ज्यावेळी ते मोठे होतील, ज्यावेळी त्यांची माईट वाढेल, त्यावेळी आदिलशाही दोघांच्या कचाट्यात सापडू शकेल. दोन्हीकडून हल्ले केले तर आदिलशाही संपून जाऊ शकेल. हा ग्रँड प्लॅन असावा आणि त्याच्याच अंडर त्यांनी दोन पॉवर जी शक्तिस्थानं होती ती स्प्लिट केली. शिवरायांना पुण्यात पाठवताना शहाजीराजांनी फक्त एकट्याला नाही पाठवलेलं, बरोबर अख्खं मंत्रिमंडळ दिलंय, ध्वज दिलाय, मुद्रा दिलीये, हे सगळं घेऊन पाठवलंय. म्हणजे एस्टॅब्लिश इथं तू करायचंच आहेस. ह्याच्यावरून ही गोष्ट लक्षात येते.
आणि अजून ते तू पुरंदरच्या युद्धाबद्दल पण तू सांगत होतास, त्याच्याबद्दल पण कळतं ना ते?
बरोबर बरोबर. हां, पुरंदरचं युद्ध म्हणजे ज्यावेळेस शहाजीराजांना कैद केली होती आणि सोडण्याच्या बाबतीत अट घातली होती, बरोबर. सगळ्यांना माहिती आहे, शहाजीराजांना सोडण्यासाठी शिवरायांना शिवरायांनी सिंधू सिंहगड देऊन टाकावा अशी अट घातली होती, बरोबर. पण खूप कमी जणांना हे माहिती आहे की अशीच अट संभाजी राजांना पण घातली होती. म्हणजे फक्त शिवरायांचं दुर्ग सोडायचं नव्हतं, तर संभाजीराजांनी पण त्यांचा एक दुर्ग आदिलशाहाला देऊन टाकायचा होता. ह्याच्यावरून काय कळतं की दक्षिणेला संभाजी महाराज सुद्धा त्यांच्या त्यांच्या परीने स्वराज्य प्रस्थापनेचा प्रयत्न करतच होते.
पण मला आता असा प्रश्न पडतो की दुर्दैवाने संभाजी महाराज मारले गेले, मग शिवरायांनी शिवराय शहाजीराजांकडे का नाही गेले परत?
चांगला प्रश्न आहे, पण अगेन तुला आत्ता खूप असं वाटतंय की शहाजीराजे आणि शिवराय एकत्र असायला हवे होते, हे यातून तुझे हे प्रश्न निर्माण होत आहेत.
हो.
मला तुझ्या भावना कळत आहेत, पण तू असा विचार कर, ह्यांनी कधीच स्वतःच्या नात्यांना, स्वतःच्या प्रायव्हेट स्वतःचे जे उद्दिष्ट आहेत त्यांना कधीच फार महत्त्व नव्हतं दिलं. स्वतः मोठे बंगले बांधत बसले नाहीत कोणीच. शहाजीराजेंनी काय केलं, जरी संभाजीराजे, आता हा केवढा मोठा सेटबॅक असेल, तो जो ग्रँड प्लॅन मी सुरुवातीला सांगितला त्याचा अर्धा भाग संपला ना रे.
हम्म.
शहाजीराजांचा मुलगा, मोठा मुलगा मारला गेलाय, म्हणजे दक्षिणेत आता ताकद वाढणार आहे का? तर नाही. असं असताना शा इथून परत पुण्यातनं तिकडे खाली बोलवलं असतं तरीसुद्धा पण नॉर्थचा प्लॅन संपला असता. म्हणजे कर्नाटकच्या उत्तरेला जे स्वराज्य प्रस्थापित करायचे, पुण्यात जे झालं ते ते थांबलंच असतं. उलट संभाजीराजे गेले म्हणून काय झालं, शहाजीराजांनी दक्षिणेत त्यांचा प्रभाव वाढवलाच होता त्यांच्यानंतर. सो प्लॅन संपू दिला नाही, मुलगा संपला तरी.
हा, हे मला पटलं. पण आता मला सांग की शहाजीराजांनी अजून कुठं मदत केली शिवरायांना?
खूपच अरे त्याच्यामध्ये ना खूप लेअर्ड आहेत. असं बघ, शिवरायांच्या सुरू स्वराज्याच्या सुरुवातीचे जे दिवस होते ते दिवस संपूर्णतः शहाजीराजांचं आणि आदिलशहाचं नातं कसं आहे ह्याच्यावर अवलंबून होते. म्हणजे आपण एक तर प्रसार स्वराज्याचं कुठं करत होतो, आदिलशाहीकडेच. अशा वेळी शहाजीराजांचं जर आदिलशाहीशी भांडण झालं तर ताबडतोब आपल्यावर आक्रमण यायची. खूप कमी जणांना हे माहिती आहे, आपला अफजल एन्काउंटर बोर्ड गेममधलं दुसरं तिसरं घर आहे बघ, बाजी घोरपड्याचा हल्ला, बरोबर.
हो हो.
हा बाजी घोरपडेंनी आपल्यावर हल्ला का केला? हा
कारण की शिव श- कारण की शहाजीराजांनी काहीतरी तिथं केलेलं.
बरोबर, तिथं शहाजीराजांविरुद्ध कान भरले गेले आदिलशाहीकडून, आदिलशाहीच्या लोकांकडून. आणि शहाजीराजे आणि आदिलशाहीमध्ये वितुष्ट आलं की शहाजीराजांना शिक्षा म्हणून आपल्यावरती सरदार पाठवला जायचा. आणि त्या काळात आपली ताकद पण नव्हती, आपण माघार घेतली होती, सरळ सरळ पुणे सोडून निघून गेलो होतो आपण रायरेश्वरावर, रोहिड्यावर. त्यामुळे इथं लक्षात येतं की शहाजी, त्यामुळे शहाजीराजांना किती जपून राहायला लागत असेल बघ, त्यांना हवं ते करता येतंय का?
नाही.
काही केलं की लगेच इकडे महाराजांवर हे. हा एक भाग झाला. सो शहाजीराजांच्या हातात असं आहे की त्यांचं राजकारण इकडे शिवबांवरती इम्पॅक्टिंग असणार आहे, बरोबर. अफजल खान खूप वर्ष आपल्यावरती आला नाही, बरोबर. ह्याचं का ह्याचं पण कारण काय होतं, अफजल खान म्हण, खवास खान म्हण, ही सगळी मंडळी शहाजीराजांनी दक्षिणेला बिझी ठेवली.
कसं?
त्यांचं दक्षिणेचा कॉन्क्वेस्ट वाढला की सगळ्यांचं लक्ष शहाजीराजांकडे जायचं आणि इकडे काय चाललं लक्ष नाही जायचं.
पण तू तर म्हणलास की शहाजीराजांनी तिकडं काय केलं तर इथे प्रभाव पडायचा.
बरोबर. जीविताला हानीवाले प्रकरण नव्हतं, म्हणजे शहाजीराजांनी डायरेक्ट आदिलशाहीच्या विरुद्ध गेलेत का, तर नाही.
नाही.
पण शहाजीराजांचं जर विकास जास्त झाला, शहाजीराजांची उंची वाढली दक्षिणेला, तर त्यांची प्रतिष्ठा वाढली आदिलशाही दरबारात, तर सगळ्यात जास्त धोका कोणाला होता, तर शहाजीराजांच्या विरोधी गटातल्या लोकांना, आदिलशाहीमधल्या, म्हणजे अफजल खान, खवास खान या मंडळींना. त्यामुळे जसे जसे ते खाली राजकारण करायचे तसं तसं नॉर्थला शिवरायांकडे दुर्लक्ष करणं भाग पडायचं. आणि नंतर ज्यावेळी शहा शिवराय सेल्फ सफिशियंट झाले की आता लपून राहू शकत नाही, शिवरायांकडे लक्ष द्यायलाच लागणार आहे, जावळी घेतलीच आहे, त्यावेळी शहाजी शहाजीराजांना विचारण्यात आलं ना की अरे हा तुझा मुलगा काय करतोय बघ, तुला माहिती आहे का त्यावेळेस शहाजीराजांनी काय उत्तर दिलं?
काय?
तुझे जे सगळे श्रोते मंडळी आहेत ना, त्यातले जे सगळे बाबा लोक आहेत ते शिक्षकांकडनं मुलांची तक्रार आल्यावर जे उत्तर देतात तेच उत्तर शहाजीराजांनी दिलंय.
कोणतं?
माझा मुलगा माझं ऐकत नाही. ठीक आहे. शहाजीराजांनी मग हात वर केलेत की आता आता मी थांब अजून प्रोटेक्ट करू शकणार नाही.
अच्छा, मग शहाजीराजांनी प्रोटेक्ट करू नाही शकणार म्हणजे काय असं?
म्हणजे एक वेळपर्यंत राजकारण असं केलं की सगळ्यांचं लक्ष शहाजीराजांकडे राहील, पण शिवरायांनी ज्यावेळी जावळी घेतली, अफजलाला संपवलं, अशा ह्याच्यात आता शिवराय सेल्फ सफिशियंट झाले होते. वडिलांचं कायमच हे गर गरज असते वडिलांची की एका स्तरापर्यंत, एका उंचीपर्यंत मुलाला सपोर्ट करायचा आणि नंतर त्याचं त्याला चालू द्यायचं, त्याचं त्याला निर्णय घेऊ द्यायचे. अनेकदा मुलांना वडिलांपेक्षा आई आवडते का, तर आई कायमच प्रोटेक्टिव्ह राहते, आई कायमच माया करत राहते. असं झालं तर मुलं सेल्फ सफिशियंट किंवा आत्मनिर्भर नाही होत. मुलांना एका वळणावरती त्यांचं त्यांचं कर त्यांना काम करू द्यायला पाहिजे. शहाजीराजांनी बरोबर ते केलंय. एका विशिष्ट उंचीनंतर शहाजीराजांनी शिवरायांना त्यांचं त्यांचं काम करू दिलंय.
हम्म तर पुढचा प्रश्न, तर अजून कोणते तुला प्रसंग दिसतात जिथे शहाजीराजांचा प्रभाव शिवरायांवर पडलाय?
अरे बापरे, खूपच. ज्यावेळेस बँगलोरमध्ये महाराजांबरोबर, शहाजीराजांबरोबर महाराजांनी वेळ घालवला ना, तिथं असं झालं असलं पाहिजे की शहाजीराजांनी प्रचंड त्यांचं जे लर्निंग आहे, ते जे शिकले होते, शहाजीराजांचा जो अनुभव आहे तो त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर शिवरायांशी शेअर केला असावा. कशावरून सांगतो हां, आता हे सुद्धा आपण गेल्या पॉडकास्टमध्ये सुद्धा आपण खूप दोन तीन मोठ्या दिग्गजांची नावं घेतली, इथेही घेणं गरजेचं आहे कारण की मला त्यांच्याकडूनच कळलेली ही गोष्ट आहे. घाणेकर आबा, घाणेकर गुरुजी, घाणेकर सर, दुर्ग महर्षी, त्यांनी सांगितलेला प्रसंग आहे. एक तर असं बघ की शहाजीराजांनी ज्यावेळी निजामशाही हातात घेऊन काम करायला सुरुवात केली त्यावेळी एका युद्धात शहाजीराजांनी आदिलशाही आणि मुघल या दोघांच्या सैन्यांना एकत्र संयुक्त सैन्याला हरवलं होतं. शस्त्र काय वापरलेलं? पाणी. भुतोंडीचं युद्ध जे झालं होतं, वरती नदीचं पाणी अडवलं. ते बाहुबलीमध्ये सीन दाखवतात ना, पाणी बांध फोडतात आणि त्यात शत्रू वाहून जातो.
हो,
हे शहाजीराजांनी केलंय संयुक्त फौजांना हरवताना. हे महाराजांनी कुठं केलंय माहितीये?
मला तर तू अशी कोणती स्टोरी सांगितली नाही जिथं महाराजांनी ते पाणी वापरलं.
नाही, वापरलं नाहीये पण प्रोव्हिजन केली. तर झालं असं, निनादराव बेडेकर हे खूप, आपण त्यांच्या घरी गेलेलो, आठवत असेल तुला तर, त्यांच्या फोटो होता, ते देवाघरी गेल्यानंतर गेलेलो, त्यांच्या फोटोला नमस्कार केला. बरं, खूप लहान होता तेव्हा तो.
हा हा हा
तर तेव्हा आपला बोर्ड गेम द्यायलाच गेलो होतो. तर तेव्हा झालं, निनादराव बेडेकर आहे खूप दुर्ग भ्रमंती करणारी लोक. निनादराव बेडेकर पण भन्नाट आणि त्यांचे मित्र घाणेकर सर पण भन्नाट. हे दोघं फिरत असताना रायगडावर एका ठिकाणी असं झालं की अरे तिथे वरच्या कोपऱ्यात तिथे टाकं का केलंय पाण्याचं, चला बरं तिथे जाऊयात. सो हे उत्साही आपले इतिहास संशोधक घाणेकर आबा आणि घाणेकर सर आणि निनादराव हे कसे बसे वरती चढून गेले पाण्याच्या टाकावर. म्हणजे असं खड्डा केलेला असतो त्यात पाणी साठलं जाईल. त्यांना कळेच ना की इथं पोहोचणं एवढं अवघड आहे, तर मग हे इथं पाण्याचं टाकं का केलंय? पाणी कशाला लागतं दुर्गावर? घोड्यांना पाणी द्यायला, वापरायला पाणी. हे पाणी काढणंच जर एवढं अवघड आहे तर इतक्या खोबदाड्यात पाण्याचं टाकं का केले? काही केल्या कळेना. मग त्यांच्या वाचनात पेशवेकालीन एक गोष्ट आली. ती गोष्ट काय होती माहिती आहे?
काय?
पेशव्यांना पत्र गेलं की प्रचंड मोठा रायगड भागात पाऊस झालाय. त्या पेशव्यांपर्यंत दुर्गांचं महत्त्व संपलं होतं का तर मोठ्या लांब पल्ल्याच्या तोफा आलेल्या, त्यामुळे रायगड वगैरे हे जे गिरिदुर्ग आहेत त्यांच्यावरती फार लवाजमा नसायचा. आता तरी संवर्धन तर करणं गरजेचं आहे. तर त्यांना असं पत्र आलं की प्रचंड पाऊस झाला आणि पाऊस होऊन ते पाण्याचं टाकं फुटलं आणि तो जो सगळा गाळ आणि पाणी आहे ते प्रचंड वेगाने खाली आलं आणि ते रायगडाच्या महाद्वारावरती आलं. ते इतक्या जोरात आलं की दार तुटून जाईल की काय अशी भीती वाटली. मग त्याची डागडुजी झाली वगैरे वगैरे. पण ह्यातनं काय कळतं, पाण्याचं टाकं जाणीवपूर्वक अशा ठिकाणी बसवलंय की शत्रू ज्यावेळी वरती चालून येईल आणि आपण त्याला प्रतिकार नाही करू शकत आहे, मोठ्या संख्येने येतोच आहे वरती, त्यावेळी शस्त्र म्हणून ते टाकं फोडलं तर पाणीच शस्त्र म्हणून वापरलं जाईल. हे शिवरायांनी बरोबर शहाजीराजांच्या युद्धतंत्राचा वापर केल्याचं दिसतं.
ऐक, काय खतरनाक स्ट्रॅटेजी आहे.
येस. अजून तुला एक प्रसंग सांगतो. ज्यावेळेस सिद्धीच्या वेढ्यात Maharaj सापडले त्यावेळेस ते परत का नाही गेले, पुण्याकडे का नाही गेले?
हो, कारण की ते शाहिस्ते खानाच्या पण कचाट्यात आले असते आणि
बरोबर, दोन शत्रूंच्या कचाट्यात शिवरायांना सापडायचं नव्हतं म्हणून वेढा टाकून घेतला, बरोबर.
हो.
पण शहाजीराजांच्या बाबतीत असंच झालं होतं ना. निजामशाही चालवताना मुघल आणि आदिलशाही अंगावर घेतली आणि त्यामुळे काय झालं, त्यामुळे पराभव पत्करावा लागला, देवगिरीचा तह झाला. ते महाराजांनी केलेलं नाहीये. मग वडिलांनी केलेल्या गोष्टीतून कसे शिवराय शिकतायत हे लक्षात येतं.
हम्म, खरंच शहाजीराजांचा प्रभाव होता शिवरायांवर.
बरोबर.
तू एक आधी सांगत होतास की आदिलशाहीचा राज दरबार असं शिवराय असं काहीतरी सांगत होतास ना?
ओ ओ हा हा तो प्रसंग, बरोबर, येस, बरं झालं आठवण करून दिली. अजून एक महत्वाचा प्रसंग जे आपल्याला पॅरलल समांतर वागणं दिसतं दोघांचं. आता इथं दुसरे मुलगा आणि बाबा पण येतात बरं का.
शहाजीराजेंनी ज्यावेळी बँगलोरला महाराजांना बोलवून घेतलं त्यावेळी he made it a point, त्यांनी असं निश्चित केलं की शहाजी शिवरायांना आदिलशाही दरबार दिसेल. सो आदिलशहाच्या दरबारात शिवराय गेलेले आहेत आणि त्यांनी विजापूर हे गाव बघितलंय. कोण राजधानी कशी असते, उद्या जाऊन ज्या शत्रूविरुद्ध लढायचंय त्या शत्रूचा संपूर्ण अंदाज आपल्या मुलाला यावा यासाठीचा तो प्रयत्न असायला हवा. म्हणजे आता अगेन पुन्हा पुस्तकात कुठे लिहिलेलं नाही हे, पण काही गरजच नव्हती बँगलोरला जाताना विजापूरकडे जायचं, पण विजापूरला तो दरबार दाखवलाय आणि नेमकं तेच शिवरायांनी आपल्या मुलाच्या बाबतीत केलंय. कधी शिवरायांनी आपल्या मुलाला त्याच्या शत्रूचा दरबार दाखवला होता.
हो, औरंगजेबाचा.
बरोबर. ज्यावेळी तह होऊन नंतर महाराजांना आग्र्याला जायला लागलं त्यावेळी महाराज संभाजीराजांना घेऊन गेलेत आणि त्यांनी संभाजीराजांना दाखवलंय की वैभव काय आहे, ह्या मोठ्या बलाढ्य शत्रूच्या विरुद्ध आपल्याला उभं राहायचंय, तुला उभं राहायचंय. बरोबर जसं शिवरायांच्या बाबांनी शिवरायांना ट्रेन केलं तसं शिवराय संभाजीराजांना ट्रेन करताय असं दिसतं.
मस्तच यार. हम्म जरी सोबत राहत जरी नसले तरी शहाजीराजांचा खूप प्रभाव होता शिवरायांवर असं दिसतंय.
बरोबर.
वाह, आज खूपच नवीन नवीन गोष्टी कळाल्या. आज आपण जे फादर्स डेला एका भन्नाट बाबा आणि मुलाबद्दल ज्या गप्पा मारल्या त्या माझ्या श्रोत्यांना पण खूप आवडल्या असतील. काय हो, आवडल्यात ना? तुमचे काही प्रश्न असतील तर ते नक्की विचारा, मी ते पुढच्या भागात माझ्या बाबाला विचारेल. तोपर्यंत जय शिवराय आणि हो, हॅपी फादर्स डे.
यशच्या बाबाशी गप्पा गप्पा, यशच्या बाबाशी गप्पा गप्पा.